Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा, निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233. कर्जत तालुक्यासाठी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. तसंच कर्जत इथं जनसंपर्क कार्यालय सुधाकर घारे अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसचं असल्यामुळं त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना एक व्यासपीठ आणि बसण्याची सोय सुधाकर घारे यांनी करून दिली आहे. कर्जतच्या जनसंपर्क कार्यालयात सुद्धा मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची हाऊसफुल गर्दी असते. तशाच पद्धतीनं खोपोलीमध्ये राष्ट्रवादीचं जनसंपर्क कार्यालय होत आहे. या कार्यालयाचं उद्घाटन राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळं खोपोली हे सुद्धा नगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं जनसंपर्क कार्यालय खोपोलीत होत आहे. तसंच नुकतेच ग्रामपंचायतीचे निकाल लागलेत. त्या दृष्टीनं सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांचा सत्कार सुद्धा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते होणार आहे. तसंच अनेक पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्याही करण्यात येणार आहेत. सुधाकर घारे यांनी खालापूर, खोपोली या भागातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसाठी जनसंपर्क कार्यालय सुरू केलं आहे. त्यामुळे घारे यांनी खोपोली, खालापूर या भागाकडे राजकीयदृष्ट्या लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. VikasNama, खोपोली.